अगं उठ की, उठ की, 12-1 वाजले ते काम बिम पूर्ण काढ धुवून.
काढ की मग.
काढ की मग म्हणजे?
तू काढ की मग.
अगं सकाळी मोठी कापडं धुतली ती केली ती, आता तर ही तर काढ की धुवून अगं. ऊन पडलंय या.
मी आज दुध काढले की, मी आज दुध काढले ते.
भांडी ही धुयाची ती.
मी आज दुध काढले पण मेले ओरडते.
लय माझं माझं करते ना मग तू ना भांडी. तुझीच भांडी आहेत घरात सगळी.
धुते ना मग. धुती धुती मी भांडी भांडी धुती.
धु की.
आणि माझा माझा किचन बी अर्ध धुवून काढते.
हा कधी? कधी धुती?
उद्या धुते, आज काय धुत नाही.
उद्या?
आज माझी मी आजारी, मी दवाखान्यात चालली आज.
हा.
हा, आज मी आजारी, मी दवाखान्यात चालली.
मग कशाला बसली तर मोबाईल घेऊन घेऊन जा की मग दवाखान्यात.
तुला काय घेणं देणं आहे? काय माझ तुला काय घेणं देणं आहे का? तू तू काम करते कर ना मग. मी तुला बोलली का?
कपडे धुत नाही म्हणायचं.
बोलले. धुते माझी मी, उद्या धुते, सगळी धुते कपडे.
हा.
सगळी म्हणजे काय सगळ्या खोल्या ती काय धुते.
म्हणजे स्वतः बी करणार नाही आणि दुसऱ्याला बी मी धुती म्हणून थांबवून ठेवणार.
ही धुतली म्हणजे बस ना, धुतली म्हणजे बस ना.
हा? अगं ऊन पडलंय बाई आज.
अगं ऊन पडते, मी पावसात वाळाय घाली, तुला काय घेणं देणं आहे? धुतली म्हणजे मतलब ना, धुतली म्हणजे बस ना.
नाही असं आडवं चालायचं तुला ना पावसात वाळायला घालणं.
आडवं चालायचं, आडवं चाल.
म्हणजे हाय ती कापून सगळी ओली करून टाकायची पुन्हा पाऊस आला का भिजले तर भिजवाट घालायचं.
मी माझी मी बघेन, नाही फॅन लावेन, नाहीतर मी काय बी कर, तुला काय घेणं देणं आहे माझ्या कपड्याबद्दल? आहे का तुला काय टेन्शन? सगळ्या धुते.
अगं नसशील धुत तर मला तर धुऊ दे.
मग धु. ओ ओके तर कपाट आहे, ओके तर कपडे दे, काढ सगळं बाहेर, जा धो जा. मी धुती म्हणजे तुला बघ ना, धु मग, ने जा, ने जा उचलून.
अगं पुन्हा कधी येतं झालं मंगळवारी सवास नाही त्या.
मग असू दे, बघते काढ.
काय बाजार हाट बीट काय पावती बिवती काढून द्यायची का नाही त्यांना नाही? हा करायचं नाही तर नाही काय तुला?
नाही नाही नाही, पावतीचं काय मला लिहायला येत आहे का वाचा येत आहे की मी तुला पावती काढून देऊ?
हं. बोलाय कसं येतोय?
आणि नाही नाही, मी पावती काढल्या तुझा नवरा बाजार आणणार आहे का?
काय लिहायला वाचाय येत नाही तुला, बोलाय कसं येतोय?
नाही नाही, मी पावती काढून दिली, तुझा नवरा बाजार आणणार का? आणणार का?
आणणार का म्हणजे जे लागतंय ते लिहिल्यावर आणणारच की.
बर, मी लिहिते पावती, मी लिहिते पावती.
हा वावगं काय लिहिलं मग ते कशाला आणते ना? जेवढं लागतंय डाळ गूळ सोड बडीशेप काय लागतंय ते आलमीठ सगळं आणणारच की तू.
वागू काय? नाही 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 नाही, मेन म्हणजे तूच आण, कारण तुला सगळं माहिती आहे.
हा हा.
मला काय माहिती आहे ग? मी नुसती थोबाड्या करून बोलणार आहे.
माहित कशाला येड्याचं सोंग करून बसायचं.
हा, तेच म्हणते, तूच आपली बोल.
करायचंय कशाला?
नाही मला मग काय?
पोराहून केलं तर सगळं आपल्याला करावं लागेल ना, कष्ट लागायचं नाही का?
हा. पहिल्यापासून अंग करत आली आहे मी.
हा मग करतेस की.
मग तेच म्हणते की पहिल्यापासून मी काय केलं ते मला काय कळणार आहे? हे आणावं लागल, ते आणावं लागल, काय तर राहील बाया बाया मला नाव ठेवते ते तुझं टकोरेन सगळं कर, मला काय घेणं देणं नाही. तुला काय करू वाटतंय ते कर.
मी कापड धुवून घेते वाळून की गांभूर्ण मुलकाची ती वाळू टाकतो.
माझी मी धुती, माझ्या माझ्या खोलीतली माझी मी धुती.
माझी मी धुती म्हणजे हिथं जायचं सगळ्याची कांबूर्ण वापरायची पोरांची ही.
हा मग ती तुझी तुझी काढ, पोरांची माझी धुती मी. तू तुझी कपडे साड्या काढ.
तू म्हणली ना माझ्या वस्तूला हात लावायचा म्हणून तुला सांगायला तुझं कपाट आहे म्हणून.
मग माझे कपडे तो साडी होते मग ती बर कपाट राहू दे, साड्या बी राहू दे, ती तू ती साड्या तेवढ्या धुवून टाक आणि आणून इथंच घाल, मला काय म्हणायचं नाही, पण ती साड्या तू तू धुवून.
मग त्याची सगळं न्यायचं कुठलं होतं? हो. पुन्हा म्हणशील बाया माझ्यात घातलं, माझ्या कपाटात ठेवलं.
अशी मी बोलली का?
काल म्हणलीस ना मिक्सरला माझ्या हात लावायचा नाही.
बोलली का मी? बोलली का मी?
बोलायची वाट बघू काय आता एकदा बोलून बसली.
नाही नाही, तो काल मला शब्द दिलता का?
हं.
म्हणून मी म्हणलं मिक्सर दे माझा माझा.
शब्दात दिलता म्हणजे पुन्हा उपाशीच राहिली असेल, पुन्हा घेऊन खाल्लंच की.
खाल्ला की मी बिहार का मी करून खाल्ला माझी मी शाबू हिमतीनं माझ्या.
हा हं. पण माझ्यातला शाबू घेतलास ना.
घेतलाच की मग तुला आलं नाही जाई मी पाहिलं राहत नाही आणि राहणार बी नाही.
हा. राहणार बी नाही तर एक टक्की चांगल्या आणि करू राहा.
करते म्हणलंय मी, मी तुला नाही म्हणलं नाही आणि मी बी तंडत नाही तुला, मी करू लागते म्हणलं.
देवाचं कार्य आहे. तुला गुढीला सांगते मी, तंडत नाही तुला. हा हा.
फक्त मी आजारी आजच्या दिवस, उद्या माझी मी करते. तुला मी काय बोलले नाही.
दळणं भरडणं करायची नाही ती रोज ही धुणं पाणीच तो. आता आज काढलंय मोठी कांबून फळ्या काढल्या, ह्यात आणून ठेवायचं नाही का वाळल्यावरती?
मग तिकडे पलीकडे तू.
आ पलीकडली तू माझी.
हा, पलीकडे धु ना.
अगं पण ऊन पडलंय आता, उद्या पडेल काय त्याची खात्री आहे का उन्हाची?
बघाय पुढच्या पुढे एवढं का टेन्शन घेते यार? हा?
पण निर्मळ चांगलं व्यवस्थित करून आणून ठेवायचं आहे घरात.
काम धंदा नाही नाही काम करायचं नाही तर माझ्यापाशी काय यायची गरज आहे का?
यायची काय गरज आहे का म्हणजे? तुझ्या कपाटात साडी सगळी वापराय सगळ्यांची कपडे त्यात आहे ती. मग तुला सांगा आहे हा नवी काढून फक्त तिकडे ती धुयायची ती.
मग सगळी धुती मी, सगळी मी धुती, उद्या धुती. सगळी उद्या धुती मी, बस का? सगळी धुती, सगळी तुझी सगळी साड्या धुती बाया, पण टेन्शन काय घेऊ नको.
माझ्या साड्याला तू हात लावू नको परत मला कांबरून काढून दे, माझी मी धुवून टाक.
हा. आणि जा काढ जा.
नाही, मी नाही हात लावत तुझ्या कपाटाला. मला चांगली काल तू आदल घडवली आहेस ना, माझ्या वस्तूला तू हात लावायचा नाही, माझ्या भांड्याला हात लावायचा नाही, तुझ्या कुठल्याच वस्तूला मी हात लावत नाही.
हा, मग राहू दे, मग राहू दे.
मला तू कांबरून काढून दे. हा, टाक काढून खाली.
ने जा, ने जा उद्या, जा, ने जा उद्या, ने जा, जा जा घेऊन जा, बघ की. जा, ने जा तुझी तुझी साडी. हो, ही माझ्या इथं राहू दे. ने जा इथं तुझी साडी, उचल उचल, काढ कावर अगं, ने जा कवरा मार, जा, उचल तुझी साडी, उचल.
नेणारच आहे की बाया धुयाला का मला ठेवून चालतंय बी?
मग तेच म्हणले, उचलून ने तुझ्या साड्या,
आ ठेवून चालतंय काय मला?
घाल सगळ्या गाड्या, ने जा. माझी मी धुईल नाही आज धुईल नाही उद्या धुईल, माझी मी चालली आता बघ.
पण तसं काय तुला घरात ठेवू नको म्हणून सांगते तुला आता.
नाही ठेवत, ठेवल्या तर बोल, ठेवलं तर बोलाय, तवर तवर तू शब्द बोल, सगळं बोलायचं मला, तवर शब्द सगळं बोलायचं मला.
हा, तसं ठेवू नको. तुला कवा ठेवायचा तेव्हा धुबाई. नाही ती तुझ्या सकट साड्या धुती मी.
नाही ए माझ्या तर नको बाय, तुझं उपकार कशाला? बिना करताच म्हणते मी एवढं केलं म्हणजे कशाला तू करून परत अजून कशाला शिरजार वडणार माझी मी करत नाही.
नवे काय भरून पोरींची नवी कापड सुद्धा काल आणले त्या फेकून दिले तीच.
मग त्या फेकलेच कशी म्हणल्यावर नीट नीटके ठेवायचीच गाड्या घालून.
पोरींनी ठेवले ती या मी अशी टाकते काय मग मी?
हा, मग पुरण कशी नाही नाही पुरण कशी ठेवायची नाही, स्वतः ठेवायचं.
हा, नीट गड्या घातलेल्या वर होत्या तो फेकले तीच काढून.
नाही स्वतः नीट ठेवायचं मग. त्यात घाल. बघ बघ किती कुचके. काय म्हणली मी धुती नाही नाही, आता काय म्हणली?
आता साड्या साड्या धुवायला देणार मग जंपर घालते कशाला तू?
मी धुती म्हणली. काय म्हणली तू?
साड्या देणार धुवायला,
तर जम्पर आलेला तेवढा फेकून देते आता, तू तुला जाय चाललीच मी.
साड्या धुवायला देणार मग जंपर कशाला मग?
आग बोलतीयच मोठा निसती करून दावा मग. नुसतं बोलायचंय काय मोठा? मी धुती तुझ्या आण आणि इथं एक जम्पर तुला आलेला बघ फेकतीय तिकडं.
साड्या धुवायला देणार तर तू जंपर मग कशाला धुबाया? आ
माझ्या साड्या कशाला बाया? माझी मी धुती, मला काय हात मधल्या धुवायची, माझ्या हातात नांगार झाले.
बॉक्स द्या की इकडे.
इकडं पोरांची बी कापड आहे ती.
पडेल.
इकडं.
काढ मग, काढ. माझी माझी साडी दे का? ठेव दे, राहू दे, देते माझी.
धुयाची आहे बाई, धुयाची बाई. मला काय पण पाठ देशील तू.
ए, मी आज धुत नाही.
मला तू बोलते ना तसं तुझ्या म्हणण्यानुसार वागते मला, कारण तंडवाद घालायचा नाही.
हा, म्हणून तर म्हणते मी आज काय धुत नाही, उद्या माझी मी धुते. माझ्या साड्याच काय घेऊन ठेवले, उद्या धुवून टाकतेस.
जीवान रे, कधी होयाचं कधी नाही. ऊन कडा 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 पडलं या, आणि आज आणि उद्या करत बसून होतंय की.
पडले तर धु ना मग, ते बोचकं घालून घाल पाण्यात आणि टाक वाळायला. नाही साबण निरमा लावता, तुला काय कमी आहे?
धुवून कणा कणा वाळाय घातल्याशी बाहेर.